नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे राज्य सरकारने शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान झालेले होते, त्या अतिवृष्टी नुकसानीचे येथे आता निधी मंजूर करून येथे भरपाई देण्याचे येथे जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, ही अतिवृष्टी म्हणजे जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमधली आहे. तर मित्रांनो, याबाबतची किती निधी मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपण यामध्ये येथे बघू शकता, जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार सरकारने दिलासा दिला आहे. राज्यातील सहा लाख शेतकऱ्यांसाठी सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौ चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, याबद्दल शासन निर्णय राज्य सरकारने अठ्ठावीस मार्च रोजी प्रकाशित केला आहे. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास राज्य सरकार शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत करतं. त्यानुसार सदर मदत मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये राज्यातील पाच विभागातील बावीस जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, राज्यातील नाशिक विभागाला सर्वाधिक तीनशे त्रेसष्ट कोटी सहासष्ट लाख रुपये तेवीस हजार रुपयाचा निधी मिळणार आहे. त्या पाठोपाठ अमरावती विभागाला तीनशे चोवीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे पुणे विभागासाठी सोळा कोटी दोन लाख चार हजार, तर मित्रांनो येथे नागपूर विभागासाठी चोवीस कोटी चौदा लाख पंचवीस हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे सर्वाधिक आता येथे जिल्हे येथे बघू शकता की कोणत्या जिल्ह्यांना किती किती निधी येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे जिल्हे नुसतं येथील जिल्हे पाहू शकता. तर बुलढाणा, त्यानंतर मित्रांनो नाशिक, नाशिकनंतर इथे जळगाव, जळगाव झाल्यानंतर येथे अकोला, अकोल्यानंतर येथे वर्धा, पालघर, त्यानंतर मित्रांनो धुळे, त्यानंतर येथे नागपूर, त्यानंतर यवतमाळ, सांगली, त्यानंतर येथे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांना मित्रांनो येथे निधी येथे मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता येथे राज्य सरकारने शेतकऱ्यांना आता येथे दोन हजार चोवीसमध्ये जुलै दरम्यान येथे अतिवृष्टीची नुकसान भरपाई देण्यासाठी येथे मंजुरी दिली आहे. आणि मित्रांनो, यासाठी जी आरसुद्धा येथे राज्य शासनाने निर्गमित केला केलेला आहे. हा जी आर अठ्ठावीस मार्चला येथे राज्य सरकारने निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, ही लवकरात लवकर पैसे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहे, अशी महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, अपडेट आपल्याला आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.